आज न्यूयॉर्कमध्ये तिथले भारतीय कसे सपोर्ट करणार त्याला? कारण बहुसंख्य भारतीय जे आहेत ना, ते जेवढे ज्यू इस्रायलच्या बाजूला त्यापेक्षा जास्त हे इस्रायलच्या बाजूचे आहेत.
हं, हं, हं.
कारण अमेरिकेमध्ये ज्यू दोन प्रकारचे आहेत, फक्त एकाच प्रकारचे ज्यू नाही आहेत.
हं. बरं.
एक ज्यू जे आहेत ते प्रस्थापित आहेत, त्यांच्या ताब्यात बँका आहेत, त्यांच्या बा ताब्यात बहुतांशी हॉलिवूडसुद्धा आहे, सगळं नाही पण बहुतांशी आहे, त्यांच्या ताब्यात बहुसंख्य मीडिया आहे, त्यांच्या ताब्यात जवळजवळ सगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्यांच्या ताब्यात लायब्ररीज आहेत.
हं. हं, हं, हं. हं.
त्यानंतर इंटेलेक्च्युअल क्लास जो आहे त्याच्यामध्ये साठ एक टक्के इंटेलेक्च्युअल हे ज्यूवादी पण आहेत, म्हणजे झायोनिस्ट असतील, म्हणजे अतिरेकी ज्यू नसतील परंतु ज्यूवादी आहेत, अतिरेकी न करता.
बरं. हं, हं. बरं.
असं असताना, असे ज्यू तिथे असताना सुद्धा तिकडे चाळीस एक टक्के ज्यू असे आहेत की ज्यांचा नेतन्याहूला विरोध आहे, ज्यांचा गाझातल्या नरसंहारा विरोध आहे. इतकंच नव्हे, अमेरिकेतल्या ज्यूंनी इस्रायलच्या विरोधात तिकडे एक मोर्चा काढला होता की हे गाझामध्ये जे इस्रायल करतंय ते चुकीचं आहे, आणि ते स्वतःला सगळे सेक्युलर ज्यू म्हणवतात.
बरं.
सेक्युलर ज्यूंमध्ये काही तर डावे आहेत, म्हणजे काही तर अक्षरशः मार्क्सवादी विचाराचे पण आहेत.
हं, हं, हं. बरं, बरं.
त्याच्यामुळे अमेरिकेमधले ज्यू हे जसे रबायांनी प्रमोट केले आहेत, म्हणजे त्यांच्या धर्मगुरूंनी प्रमोट केलेले आहेत किंवा ह्या संस्था ताब्यात असलेले आहेत, तसेच सामान्य ज्यू जे आहेत ते बिलकुलच नेतन्याहूच्या किंवा या नरसंहाराच्या बाजूचे नाहीत.
हं. हं.
त्यामुळे त्या ज्यूंनी केली आहे मदत, म्हणजे तशा उदारमतवादी ज्यूंनी ममदानीला मदत केली आहे, पण माझ्या पाहण्यामध्ये ओपनली केली आहे मदत, तशी माझ्या पाहण्यामध्ये ओपन मदत भारतीयांनी केल्याचं मला दिसलेलं नाही.
हं. बरं. हं, हं.